आदमापूर क्षेत्रे समर्थ सद्गुरु माये बापे बंधू नैऱ्याचा हेरू वाटेत पावना करीना गोपाळू विनवे तो करदा ब्रह्मा सद्गुरु. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, ओ संत बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आले संसार वंदे चरणे डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद पूजन भवे वाळी नमने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा गुणात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. राम कृष्ण दामोदर वासुदेव हरे केशवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. हरी बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, की जय, श्री अच्युतनाथ भगवान की जय. बाळू मामांचे मुळे महाराजांचे
चांगले, चांगले,
पालसिदाचे
चांगले,
देवाचे वनकाशेलिंगाचे महालिंगाचे अरण्यालाडीचे
चांगले, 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 चांगले.
बोला बोला बाळूमामांच्या नावाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने बाळूमामांच्या भुक्या कुत्र्याच्या नावाने मरगोबाईच्या नावाने.
चांगले, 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 चांगले. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बघा क्रमांक 4 तिरवंडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील मामांची आरती झालेली आहे.
हॅलो.
आता मेंढके बंधूंचे दर्शन झाल्यानंतर
सर्वांनी मागे सरून बसून घ्यायचं आहे.
हो
महाराज, किशोर महाराज, पोरं सुन नका महाराज.
शंभो.
पुरुष मंडळी, सर्वांनी मागे जाऊन बसून घ्यायचं आहे. इथं बघायला काही मांडलेलं नाही, उगाच येऊन गर्दी करू नका. प्रत्येकाला नाव घेऊन सांगायला लावू नका, प्रत्येकाने जाऊन बसून घ्यायचं आहे.
बघा क्रमांक 4 आपला आज काल्याचं कीर्तन झालं. जय बाळूमामा. काल्याचं कीर्तन होतं आज, म्हणजे आज सप्ताह इथला झालेला आहे. आणि कीर्तन झाल्यानंतर, सप्ताह झाल्यानंतर आता अजून किती दिवस इथं मेंढ्या राहणार आहे त्याचं काय, कमीत कमी 3 दिवस तर राहतील, 3 ते 4 दिवस. आणि खूप सुंदर असं तिरवंडीकरांचं नियोजन आहे. मेंढ्यांच्या चाऱ्याचंही नियोजन खूप सुंदर आहे. आपण बघतोय की मामांच्या तळावरती खूप सुंदर असं वातावरण आहे. गर्दी भरपूर आहे. 4-5 हजार भाविक भक्त असतील, इवन जास्तच असतील.